विधान परिषदेच्या निवडणुकीआधी सगळ्याच राजकीय पक्षांनी त्यांच्या आमदारांना मुंबईतल्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये ठेवलं आहे. शिवसेना uddhav thackeray पक्षाचे आमदार मुंबईतल्या I T C grand हॉटेलमध्ये वास्तव्यास आहेत. विधान परिषदेच्या निवडणुकीआधी पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी आमदारांची एक विशेष बैठक बोलावली होती. या बैठकीला अकराच आमदार उपस्थित राहिले आहे, तर चार आमदार गैरहजर आहेत. शिवसेना uddhav thackeray यांच्या पक्षाकडून मिलिंद नार्वेकर निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि निवडणुकीच्या मतदानापूर्वी बैठकीला बोलवलेल्या आमदारांपैकी हे चार आमदार अनुपस्थित राहिल्यामुळं उद्धव ठाकरेंचे हे आमदार मतदानापूर्वीच फुटलेत का, अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. कोणते आहेत ते चार आमदार जे उद्धव ठाकरेंनी बोलवलेल्या बैठकीला पोहोचलेले नाहीये? त्यामध्ये कैलास पाटील, नितीन देशमुख, ऋतुजा लटके आणि शंकरराव गडाख हे चार आमदार आहेत जे बैठकीला अनुपस्थित राहिलेले आहेत. भाजपकडून पंकजा मुंडे, योगेश टिळीकर, डॉक्टर परिणय फुके, अमित गोरखे आणि सदाभाऊ खोत असे पाच उमेदवार विधान परिषदेसाठी उभे करण्यात आलेले आहेत. तर शिवसेना शिंदे गटाकडून कृपाल तुमाने आणि भावना गवळी यांना संधी दिली गेली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून राजेश विटेकर आणि शिवाजी गर्जे या दोन उमेदवारांची नावं फायनल करण्यात आली आहे. काँग्रेसकडून प्रज्ञा सातव तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाने जयंत पाटील जे आहेत शेकापचे त्यांना पाठिंबा दिला गेलेला आहे आणि uddhav thackeray गटाकडून मिलिंद नार्वेकर मैदानामध्ये आहेत. मागच्या वेळेला काँग्रेसचे आणि शिवसेना uddhav thackeray गटाचे आमदार फुटल्यामुळं भाजपचा राज्यसभेचा खासदार निवडून आला होता, तर शिवसेनेच्या राज्यसभेच्या खासदाराला पराभूत व्हावं लागलं होतं. त्यामुळे या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये कुणाचे आमदार फुटतात आणि ते उद्धव ठाकरेंचे तर नाहीत ना, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र उद्धव ठाकरेंनी बोलवलेल्या या बैठकीला जे चार आमदार अनुपस्थित होते ते अद्याप तरी फुटलेले नाही आहेत, कारण ते का गैरहजर होते त्याचं कारण समोर आलेलं आहे. या चारपैकी कैलास पाटील आणि नितीन देशमुख आणि शंकरराव गडाख हे उद्या मुंबईत पोहोचणार आहेत, तर ऋतुजा लटके यांच्या घरी कार्यक्रम असल्यामुळं त्या या बैठकीला गैरहजर राहिल्या होत्या. मात्र कोणते आमदार फुटतात याचं खरं चित्र हे निवडणुकीनंतरच स्पष्ट होईल. यावर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.